आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Krishna नदीच्या काठावर वसलेलं हेच ते रेठरे बुद्रुक गाव आहे. आपण सध्या या गावाची दृश्य पाहताय आणि याच गावाची मानाची यात्रा अर्थात गणपतीची यात्रा जी आहे ती यात्रा आज गुरुवार 12 आणि 13 सप्टेंबरला साजरी होत आहे. 13 सप्टेंबरचा मुख्य दिवस या यात्रेसाठी राहणार आहे. मी आता सरळ यात्राच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे खेळणी लागलेली आहेत, कोणकोणत्या प्रकारचे स्टॉल आलेले आहेत याचे दृश्य सध्या आपल्याला दाखवतो. याच रेठरे बुद्रुकच्या मुख्य चौकात सध्या मी आलोय. दृश्य पाहताय, यात्रेनिमित्त इकडे विविध प्रकारचे स्टॉल जे आहेत ते सध्या दाखल झाले. याची सध्या तुम्ही दृश्य पाहताय रेठरे बुद्रुक येथून. श्री गणेश यात्रेनिमित्त जी पारंपरिक आहे ती यात्रा या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. रेठरे बुद्रुकचे सध्या दृश्य पाहत आहे. पाहताय आपण कशा प्रकारचे स्टॉल जे आहेत ते या गावात सध्या दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर खेळणीसुद्धा इकडे मोठ्या प्रमाणात सध्या आलेली आहे. एक मोठ्या प्रमाणात उत्सव, या उत्सवाला मोठी सध्या परंपरा आहे. या यात्रेसंदर्भात आपण सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ सातपुते आहे, त्यांच्याकडून आपण या यात्रा कशा प्रकारे साजरी केली जाते, काय या गावचं वैशिष्ट्य आहे हे आता जाणून घेतोय.
नमस्कार. रेठरे बुद्रुक हे कृष्णा कोयनेच्या तीरावर वसलेलं अतिशय सर्वगुण संपन्न असणारं गाव. या गावाची पारंपरिक असणारी गौरी आणि गणपतीची यात्रा येत्या गुरुवार आणि शुक्रवारी संपन्न होते, 12 आणि 13 तारखेला. खरं तर चैनीत रेठरे म्हणून इतिहासात या रेठरे गावाची नोंद आहे. अनेक दिग्गजांनी या गावाच्या घडण्यामध्ये आपला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. सर्वच जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात संपन्न करतात. तिन्ही तालमीचे मानाचे गणपती रेठरे बुद्रुकला असतात. कैलासवासी वसंतराव नानासाहेब मोहिते तालीम मंडळ रेठरे बुद्रुक, छत्रपती शिवाजी आखाडा तालीम मंडळ रेठरे बुद्रुक आणि कैलासवासी मारुतीरावजी कापूरकर आखाडा तालीम मंडळ रेठरे बुद्रुक या तिन्ही मानाचे गणपतीचे विधिवत पद्धतीने प्रतिष्ठापना, भजन पूजन अशा पद्धतीनं हा सोहळा संपन्न होत असतो.
हा सर्व सोहळा संपन्न होत असताना गावगाड्यामध्ये ज्या सर्व 12 बलुतेदारांना जे मानाचं पान आहे ते सुद्धा यात्रेमध्ये तुम्हाला आम्हाला अनुभवायला मिळतं. या तिन्ही तालमीचे गणपती रेठरे बुद्रुक गावच्या नाभिक समाजाच्या डोईवरून खऱ्या अर्थानं दिमाखात मिरवणुकीनं तालमीमध्ये विराजमान होतात आणि त्यांची प्रतिष्ठापना होते. त्या तिन्ही तालमीच्या गणपतीची मिरवणूक विसर्जनाची पालखीतून निघते. त्या पालखीला खांदेसुद्धा नाभिक समाजाचे आमचे बंधू देत असतात. अशा पद्धतीने ही सगळ्यांना एकत्र करून एक वेगळा उत्सव साजरा करणारी यात्रा आहे. रेठरे बुद्रुकला 175 वर्षाचा यात्रेचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाप्रमाणे या गावानं त्यांनी केले. प्रत्येक पिढीनं एक पाऊल पुढं टाकून यात्रा संपन्न केलेली आहे, यात्रा साजरी केलेली आहे. परंतु यात्रेचा भाग सातत्यानं तोच ठेवलेला आहे. कारण रेठरे बुद्रुक म्हणलं की दिग्गज कलाकारांची मांदियाळी रेठरे बुद्रुक लागायची. उषा चव्हाण असतील, कैलासवासी भाऊ नारायणगावकर असतील, विठाबाई नारायणगावकर असतील, राष्ट्रपती पारितोषिक दत्ता महाडिक असतील पुणेकर, तर गुलाबराव बोरगावकर, जयवंतराव सावळसकर, गुलाबराव तासगावकर, संगीता जरांनी सौभाग्यवती मंगला बनसोडे, नितीन बनसोडे करवडेकर, तुकाराम खेडकर, कांताबाई सातारकर, रघुवीर खेडकर अशा दिग्गज कलाकारांनी या गावाला अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा दिलेल्या आहेत. लावणी साम्राज्ञी सुरेखा पुणेकर सुद्धा कार्यक्रम याच गावामध्ये पहिला झाला आणि खऱ्या अर्थाने त्यांनासुद्धा एक चांगले दिवस आले. अशा या रेठऱ्याची परंपरा आहे. या गावाला अतिशय मोठा इतिहास कुस्तीचा सुद्धा आहे. जसा कलाकारांचा इतिहास तसा कुस्तीसुद्धा या गावाला इतिहास आहे. कैलासवासी मारुतीरावजी कापूरकर या गावचे दैवपुरुष आणि त्यांच्याच पदस्पर्शानं पावन झालेली खऱ्या अर्थाने भूमी आणि त्या भूमीमध्ये अनेक दिग्गज पैलवानांची मांदियाळी या गावामध्ये लागली. कैलासवासी पेमा भोई असतील, पांडू कदम पैलवान असतील, ही त्या काळची शाहू महाराजांच्या राजाश्रयी मिळालेली कुस्ती परंपरेची ही पैलवान आणि त्यांनीसुद्धा एक इतिहास अतिशय चांगल्या पद्धतीनं जपण्याचा काम या गावामध्ये केलं. भारताचे पहिले ऑलिम्पिक वीर 1952 साली हेलसिंकीला ऑलिम्पिक झालं, ते पहिलं ऑलिम्पिक पदक भारताला जे मिळालं देशाला, ते कैलासवासी ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव कृष्णाकाठचे गोळेश्वरचे, पण त्यांची सासरवाडी रेठरे बुद्रुक असा इतिहास आहे. आणि हा इतिहासाची सुवर्ण पानं खऱ्या अर्थाने प्रत्येक माणसाने आपल्या पद्धतीनं लिहिण्याचं काम केलेलं आहे. याचा सार्थ अभिमान रेठरेकर म्हणून तुम्हाला आम्हाला वाटला पाहिजे. रेठरे बुद्रुकला अनेक एक वैशिष्ट्य आहे की जो आम्ही आकाशी डबा सोडत असतो तो कुठेही इतर तर तयार होत नाही, तो रेठरे बुद्रुकमध्येच होतो आणि तो अतिशय लांब अगदी आटपाडी सांगोल्यापर्यंत तो डबा जात असतो. त्या काळी चर्चा व्हायची की रेठऱ्याचा उत्सव सुरू झाला आणि खूप पाहुणे मंडळी, मित्रमंडळी रेठऱ्याला नामांकित तमाशाचे फड असायचे, कुस्त्याचे फड असायचे, ते पाहण्यासाठी येत असायचे. आणि अशातच जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सुद्धा 1942च्या दरम्यान रेठरे बुद्रुकला कुस्त्याचा फड पाहण्यासाठी आले होते आणि त्या फडामध्ये, रेठरेच्या कुस्त्याच्या यात्रेच्या फडामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांचं भाषण झालं आणि ते भाषण ऐकून त्यांनी प्रेरणा घेतली आणि आपलं जीवन अतिशय उंचीवरती नेलं असे अण्णाभाऊ साठे सांगतात. म्हणजे अण्णाभाऊ साठेने सुद्धा रेठरे बुद्रुकच्या कुस्त्याच्या फडातनं क्रांतिसिंह नाना पाटलांच्या विचारातून प्रेरणा घेतली आणि ते खऱ्या अर्थानं संयुक्त महाराष्ट्रात चळवळीत असतील, एक अतिशय दिग्गज साहित्यिक असतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा साता समुद्र पलीकडे नेणारे असतील, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याच मातीतनं तुमच्या आमच्यापर्यंत खऱ्या अर्थानं प्रेरणा घेऊन पोचले. असा हा सर्व इतिहास मांडत असताना खूप अभिमान वाटतो की आम्ही सुद्धा रेठरे बुद्रुकच्या मातीमध्ये जन्माला आलो आणि अतिशय चांगलं या गावचं वैभव कैलासवासी यशवंतराव मोहिते भाऊ असतील, कैलासवासी जयवंतराव भोसले आप्पासाहेब असतील, कैलासवासी आबासाहेब मोहिते असतील, कैलासवासी गणपतराव सखाराम पवाराबाई असतील, कैलासवासी भाई गंगाराम गुजर असतील, कैलासवासी पंडितराव कुलकर्णी असतील, ही सगळीच मंडळी या दिग्गज मंडळींनी खऱ्या अर्थानं गावावरती खूप प्रेम केलं. गावाने सुद्धा भरभरून त्यांना दिलं आणि गावाचा सार्वजनिक विकास आज जो दिसतो आहे तो खऱ्या अर्थानं ह्या दिग्गज मंडळींच्यामुळं झाला. आणि रेठरे बुद्रुक गाव खऱ्या अर्थानं चैनीचं रेठरं, सातखुनी रेठरं, नावचं रेठरं, कृष्णा कारखाने फॅक्टरी रेठरं अशी 5-7 नावं रेठरे बुद्रुकनं धारण केले आणि आज 7500 वर्षाची परंपरा असणारे रेठरे बुद्रुक पुन्हा एकदा चैनीज रेठरं म्हणून सुद्धा आम्ही तुम्ही आम्ही सगळी ओळखत असतो. कारण या गावामध्ये कष्ट करणारा माणूससुद्धा हा उत्सव तितक्याच मोठ्या पद्धतीनं साजरा करतो आणि अगदी माडी हवेलीत राहणारा माणूससुद्धा तितक्याच पद्धतीनं उत्सव साजरा करतो. कुठेही फरक राहत नाही आणि खऱ्या अर्थानं उत्सव सगळ्यांचा असतो. त्या उत्सवाला सगळ्यांनी भेट द्यावी, हा उत्सव घ्यावा, विचाराचा वसा निवारसा खऱ्या अर्थानं पुढे नव्या पिढीने पुढे न्यावा याचा अपेक्षित करतो. मंगलमूर्ती मोरया.